नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण ज्या प्लॉटमध्ये उभे आहोत हा प्लॉट आहे 1 जून 2025चा. म्हणजेच काय तर आज रोजी या प्लॉटला 75 दिवस कंप्लीट झालेले आहेत आणि आतापर्यंत किती खुडे झालेले आहेत ते सुद्धा आपण दादांकडून जाणून घेणार आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
थोडक्यात आज रोजी या प्लॉटला 75 दिवस झालेले आहे, तर या दिवसामध्ये आपण आतापर्यंत किती खुडा केलेला आहे?
हो. आतापर्यंत तिसरा खुडा, 3 खुडे झालेली.
अच्छा, पहिल्या खुडाला तुम्हाला किती कॅरेट निघाले आणि दुसऱ्याला तिसऱ्याला, असं सांगा एक वेळेस.
पहिल्याला 4 कॅरेट निघाले, दुसऱ्याला 20 कॅरेट निघाले, तिसऱ्याला 25 निघाले.
अच्छा, तिसऱ्याला 25 निघालेले आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी कॅरेट निघत आहेत. आता विशेष म्हणजे काय, मी तुम्हाला या प्लॉट बद्दल आधीच परिचय दिलेला आहे, तो व्हिडिओ आपल्या युट्यूबला सुद्धा उपलब्ध आहे. मित्रांनो, विषय असा आहे, हा प्लॉट जो आहे या ठिकाणी सेटिंग पण तेवढीच आहे, पानांची संख्या पण तेवढीच आहे, शेंडा चालण्यावरती भर दिलेला आहे. आणि दादांना तेच सांगितलं नेहमी एकच की शेंडा तुम्हाला चालू ठेवायचा आहे. काय होतं काय, आर्यमान म्हटलं तर फुगवणीला अडचण येणारच, परंतु जर तुमचा शेंडा चालू राहिला तर नक्कीच या ठिकाणी तुम्हाला अडचण येणार नाही. दादांनी मला असं सांगितलं की सध्या मार्केट आहे तर फुगवण्यासाठी किंवा पिकवण्यासाठी आपल्याला काय करता येईल, तर अतिरिक्त झाडावरती ताण न देता आपण नैसर्गिकरित्या जाऊ. कारण काय, याच्यावरती कॅनोपी जास्त आहेत, म्हणजेच पाला जास्त आहे. पाला जर जास्त असेल तर हळूवार ते पिकत पिकत चालेल, पाला जर डॅमेज झाला तर लवकर ते पिकायला येईल, परंतु लॉंग टाइम चालणार नाही. अशी एक कन्सेप्ट राहते मित्रांनो. कारण जेवढं काही अन्नद्रव्य झाड घेतो ते पानामध्ये साठवण करतो आणि त्यानंतर लागल तसा तो उपयोग करतो. परंतु या ठिकाणी पानच नाही राहिले तर फळ तुमचे लवकर पिकून येणार आहे. परंतु आपल्याला हा प्लॉट जास्त कालावधीसाठी चालवायचा असेल तर मग आपल्याला त्याच्या शेंडावरती पानावरती काम करावं लागणार आहे आणि तेच आपण या ठिकाणी करतोय. हे बघा, तुम्ही बघू शकता मित्रांनो, आताच खुडा झाला असल्याने या ठिकाणी तुम्हाला पिकलेले फळ दिसून येत नाहीये, परंतु या पद्धतीने सेटिंग झालेली असताना वरती सुद्धा आपण बघू शकता. हे बघा, आणि शेंडा, जे मी तुम्हाला शेंडा बोलतोय या पद्धतीने शेंडा चालू आहे. तुम्ही पूर्ण झाड बघू शकता. हे बघा, या पद्धतीने याचा शेंडा सुद्धा चालू आहे आणि सेटिंग सुद्धा या मापात आहे. तुम्ही सेटिंग तर बघतच आहात. हे बघा, या पद्धतीने सेटिंग आहे आणि फळ फुगवणीला फुगवण चालू आहे, कलरला कलर येतो आहे आणि कुठलाही पद्धतीने आपण फॉस्फरस पोटॅश लेवल जी आहे ती बॅलन्स ठेवलेली असल्यामुळे या ठिकाणी शेंडा सुद्धा लॉक झालेला नाही आणि नवीन शेंडा फुलकळी, हे बघा, नवीन फुलकळी सुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. हे बघा, म्हणजे शेंडा लॉक न झाल्यामुळे आणि एनर्जी जरी डायव्हर्ट होत असेल तरी तुम्ही पूर्ण प्लॉट बघू शकता. हे बघा दादा, सध्या तुम्हाला ह्या ज्या तीनही खुड्यामध्ये रेट काय मिळाला आहे ते एक वेळ ऑन अँड ॲव्हरेज सांगा.
पहिल्या खुड्याला 775 रुपये गेलाय.
अच्छा.
दुसऱ्या खुड्याला 750 गेलेला आहे.
अच्छा.
आणि तिसरा पण खुडा 750च गेलेला आहे.
अच्छा, म्हणजे सध्या या पद्धतीने रेट चालू आहे. आणि आता पुढचं जे खुडा तुम्ही करणार आहे ते कधी करणार आहे?
पुढचा खुडा उद्या करणार आहे.
अच्छा, हे बघा, या पद्धतीने फळ या ठिकाणी पिकत आहेत मित्रांनो. तुम्हाला मी जे फळ पिकत आहे ते सुद्धा दाखवतोच आहे. हे बघा, या पद्धतीने फळ पिकत आहे आणि बुडापासून फळ पिकताना या ठिकाणी दिसत आहे. तर म्हणायचा अर्थ असा आहे, कलर बघा, शायनिंग बघा, फळाची क्वालिटी बघा, सगळ्या गोष्टी मिळतात जर आपण व्यवस्थित प्रॉपर काम केलं तर. आता या ठिकाणी आपण नाही का वेळोवेळी चांगल्या पद्धतीने त्याला कसं ट्रीटमेंट देता येईल त्याच्यावरती भर दिलेली आहे आणि अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला फळाची क्वालिटी दिसून येत आहे मित्रांनो. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दल नक्कीच आपली प्रतिक्रिया द्या. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. थांबतो इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.